नमस्कार, DIGITAL NEWS 18मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची सर्वात मोठी बातमी निवडणुकीसंदर्भात बघत आहोत. लोकसभा निवडणुकीची घोषणा 14 किंवा 15 मार्चला होणार. 7 टप्प्यात पार पाडणार मतदान. लोकसभा निवडणुकीकडे आता अवघ्या देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून केव्हा निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होतो याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं असताना आता ही घोषणा 14 किंवा 15 मार्च रोजी होईल अशी माहिती दिली जात आहे. मार्चच्या मध्यात अर्थात 14 किंवा 15 मार्च रोजी लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यास त्यानंतर साधारण महिन्याभरानं प्रत्यक्ष निवडणुका होतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. पण आचारसंहिता निवडणुकीच्या घोषणा झाल्यास म्हणजेच 15 किंवा 15 मार्च रोजी लागू शकते. दरम्यान यंदाची लोकसभा निवडणूक 2019 प्रमाणेच 7 टप्प्यात होईल. तर पहिल्या टप्प्यातील मतदान हे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होईल असंही माध्यमानं आपल्या वृत्तात म्हटलं.